आंबेगाव तालुक्याच्या राजकारणामध्ये सध्या स्वाभिमानी शेतकरी संघटना उतरलेली आहे. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकामध्ये अ, स्वाभिमानी शेतकरी संघटना आपलं नशीब आजमावणार आहे. आपल्यासोबत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अ, प्रभाकर बांगर आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करूया. काय सांगा, कशा पद्धतीने तुम्ही ह्या अ, आंबेगाव तालुक्याच्या राजकारणामध्ये निवडणुका लढवणार आहात?
नमस्कार, मी प्रभाकर गोपाळा बांगर, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा पुणे जिल्हा अध्यक्ष. अवसरी बुद्रुक पिंपळगाव या गटातून मी जिल्हा परिषदेची उमेदवारी दाखल केलेली आहे आणि निवडणूक त्या ठिकाणी लढवतोय. आणि ही निवडणूक शेतकरी, गोरगरीब, कष्टकरी जनतेच्या पाठिंब्यावर ही निवडणूक मी लढतोय. मी अहोरात्र यांच्यासाठी काम करणार आहे आणि आपण सगळ्यांनी पाहिलं आहे त्या ठिकाणी.
तालुक्यामध्ये एकच जागा लढवताय तुम्ही?
हो, एकच जागा लढवतोय. आमचे कार्यकर्ते मर्यादित आहे आणि सगळे परिस्थितीने जेमतेम आहेत. म्हणजे कष्टकरी शेतकऱ्याचीच मुलं माझ्याबरोबर त्या ठिकाणी काम करतात. आमचे काही दोन नंबरचे पैसे नाहीत, कुठं चोऱ्या माऱ्या ठेकेदारीतले पैसे नाहीत. त्याच्यामुळं ही कष्टाची कमाई घालून पदरमोड करून आम्ही ही निवडणूक लढवतोय आणि एक नोट आणि एक वोट हा फॉर्म्युला मी या निवडणुकीमध्ये राबवणार आहे. आजही उमेदवारी अर्ज दाखल करायला येत असताना पारगावच्या शेतकऱ्यांनी मला दहा हजार रुपयाची देणगी त्या ठिकाणी दिलेली आहे. जनताच माझा खर्च करणार आहे. आजही माझ्या ताफ्यामध्ये जेवढ्या गाड्या आल्या होत्या स्वयंस्फूर्तीनं, मी साधं डिझेलसुद्धा कोणत्या गाडीला घातलं नाही. सगळा ताफा स्वतःच्या मर्जीनं गाड्या घेऊन ही सगळी मंडळी आली होती आणि ही सगळ्या जनतेच्या पाठिंब्यावर ही निवडणूक मी या ठिकाणी लढतोय.
नक्की.
कशा पद्धतीने म्हणजे मी गेली पंधरा वीस वर्ष सातत्यानं चोवीस तास सकाळी पहाटे उठल्यापासून रात्री उशिरापर्यंत शेतकऱ्यांसाठी, गोरगरिबांसाठी त्या ठिकाणी काम करतोय. आज सगळे राजकीय पक्ष सोयीप्रमाणे इकडून तिकडं कोणी अतिशय घाणेरडा प्रकार सुरू आहे आणि जनता या देशाची मालक आहे. टॅक्स जनता भरते, जी एस टी जनता भरते. अरे ही पदं कोणासाठी आहे? लोकांच्या सेवेसाठी आहे. आम्ही कुठलंही पद नसताना केसेस अंगावर घेऊन प्रसंग माझ्यावरती हल्ले झालेले तुम्ही पाहिलेत, सगळ्या गोष्टी सोळा सतरा गुन्हे माझ्यावर दाखल आहेत. हे सगळं करून चोवीस तास लोकांसाठी प्रामाणिकपणे काम करतोय. घरातले पैसे घालून पदरमोड करून आम्ही हे सगळं करतोय आणि यांना फक्त खुर्ची पाहिजे, पदं पाहिजे, खुर्चीत बसून स्वतःची घरं भरायच्यात, यांना मेवा खायचा आहे आणि म्हणून सोयीप्रमाणे इकडून तिकडं उड्या मारायचा कार्यक्रम चालू आहे. आणि सगळ्या बाजूनं मी पारापारावर गावागावामध्ये चौका चौकामध्ये लोकांमध्ये चर्चा ऐकतोय की लोकांचा ह्या सगळ्या व्यवस्थेवरचा विश्वास उडाला आहे. लोकां यांना जनतेचं काहीच पडलेलं नाही, यांना फक्त सत्ता पाहिजे, खुर्ची पाहिजे, याच्यासाठी सगळं चाललंय. आणि सगळ्या बाजूला आज लोकशाहीचे धिंडवडे निघाल्यासारखा प्रकार आहे. सगळीकडे अंधार झाला आहे आणि याच्यामध्ये दिवा लावण्याचं काम, या अंधारामध्ये दिवा लावण्याचं काम स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं मी या ठिकाणी करतोय.
पक्षाचे पक्षाचे बे पक्षाचे बेसळ झाले. तुम्ही कशा
आणि मला खात्री आहे की मी चोवीस तास लोकांसाठी काम केलेलं आहे. माझं काम लोकांना माहिती आहे. मी प्रामाणिकपणे ही निवडणूक लढवतोय. मला कितीही जरी कोणी ऑफर केल्या असल्या तरी कुठल्याही पक्षाच्या चिन्हावर मी लढणार नव्हतो आणि लढणारही नाही. कुणी किती वावड्या उठवल्या, मी शेतकऱ्याशी प्रामाणिक आहे, गोरगरीब जनतेशी प्रामाणिक आहे, समाजातल्या सगळ्या समाज घटकांशी, सगळ्या जाती धर्मातल्या लोकांशी प्रामाणिक आहे आणि प्रामाणिक राहणार आहे. आणि ही लढाई ही माझी नसून गोरगरीब शेतकरी, कष्टकरी, गोरगरीब जनतेची आहे. आणि किती शंभर कौरव एकत्र आले तरी श्रीकृष्णरूपी जनता ही माझ्या पाठीशी आहे याची मला शंभर टक्के खात्री आहे. लोक समोर येणार नसतील, परंतु आतून मतदानातून यांना यांची जागा दाखवून दिल्याशिवाय लोक राहणार नाहीत.
बांगर साहेब हे आपल्यासोबत होते. अ, प्रभाकर बांगर, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे ते जिल्हाध्यक्ष आहे. अ, गोरगरिबांच्या पाठिंब्यावरती हे निवडणूक लढवणार आहेत. अ, अवसरी बुद्रुक जिल्हा परिषद गटातून हे आता निवडणुकीच्या रिंगणार आहेत आहेत. अ, केलेल्या कामाच्या जीवावरती ते आता निवडून दिले अशी त्यांना आशा आहे. अ, पाहूया नक्की अ, ते भविष्यामध्ये अ, मतदार त्यांच्या पारड्यामध्ये प मताचं दान टाकणार आहे का तेही पाहूया. अमोल जाधव, Pune superfast, Ghodegaon.